हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? savita's kitchenमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण झटपट असा कुरकुरीत शेव बनवणार आहोत, तो सुद्धा घरच्या घरी, आणि एकाच पिठापासून 3 प्रकारचा शेव बनवणार आहोत. चला मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर एका बाउलमध्ये मी 4 चमचे तेल घेतले, खाण्याचं तेल आहे हे. त्याच्यानंतर अर्धा चमचा हळद घालायची, चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि चमच्याच्या सहाय्याने फेटून घ्यायचं थोडंसं. 2 ते 3 मिनिट फेटून घ्यायचं आणि त्यानंतर याच्यामध्ये 2 कप बेसन घालून घेऊ. तर इथे फेटून घेतलं मी 2 मिनिट. आता याच्यामध्ये बेसन घालून घेऊया. तुम्हाला जर थोडाच शेव बनवायचा असेल तर 1 कप बेसनचा सुद्धा बनवू शकताय. 2 चमचे तेल घालायचं आणि 1 कप बेसन घालायचं. तर अशा पद्धतीने मिक्स करून घेऊया. जर गरज वाटली तर 1-2 चमचे तुम्ही पाणी वापरू शकताय, पण मी आहे त्या पाण्यामध्येच व्यवस्थित घट्ट असं मळून घेणार आहे. जास्त म्हणजे पाणी घालून पातळ पण करायचं नाही आहे आपल्याला, घट्टच घालायचं आहे. जर पातळ होतंय असं वाटत असेल तर तुम्ही बेसन वापरू शकताय आणि जर घट्ट खूपच होत असेल तर जास्त पाणी नाही वापरायचं, 1-2 चमचे वापरलं तरी चालेल. 2 मिनिटं चमच्यानेच मी व्यवस्थित असं मिक्स करून घेते. त्यानंतर तुम्ही बघू शकताय खूप असं घट्ट झालेलं आहे पीठ इथे. तर हे योग्य झालेलं आहे शेव करण्यासाठी. तर आता इथे साचा दाखवते तुम्हाला. अशा 3 प्रकारच्या साच्याने आपण हा शेव घालणार आहोत. तर शेव घालण्यासाठी मी इथे 3 चकत्या घेतलेल्या आहेत शेवाच्या, तुम्ही बघू शकताय. तर इथे एकदम मी बारीक शेवाची घेतली, मीडियम शेवाची घेतली आणि जराशी मोठ्या शेवाची घेतली. अशा 3 प्रकारच्या चकती वापरून आपण 3 प्रकारचा शेव बनवणार आहोत. तर साच्यामध्ये आता मोठ्या शेवाची आपण चकती घालून घेऊया. आपण पहिला मोठा शेव बनवून घेऊया. तर अशा पद्धतीने मी चकती घालून झाकण लावून घेतले आणि अशा पद्धतीने पुढच्या साईडने आपण हे पीठ याच्यामध्ये चमच्याच्या सहाय्याने भरणार आहोत. तर बघू शकताय मोठ्या शेवाची चकती आहे, वरचं झाकणसुद्धा लावून घेऊया आणि आता आपण शेव गाळायला चालू करूया. तर गॅसवर मी तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं, तेल बघू शकताय गरम झाले. थोडंसं पीठ टाकून बघितलं होतं, तेल गरम झालं आहे. आता मीडियम गॅस करूया आणि आता एकाच दिशेने अशा पद्धतीने गोल आपल्याला शेव गाळून घ्यायचा आहे. जेवढा बसेल तेवढाच गाळायचा, जास्तसुद्धा गाळायचा नाही, नाहीतर मग भाजायला तो कच्चा राहतो. तर अशा पद्धतीने 2च राऊंड मी घातले आणि शेव हा भाजून घेऊया. तर मीडियमच गॅस ठेवायचा, जास्त फास्ट पण करायचा नाही.
तर इथे बुडबुडे बंद होत आलेत, म्हणजे आता शेव इथे तळून झालेला आहे. तर बघू शकता आता जराशी आपण पलटी मारूया, कारण एकच बाजू खालून तळते, आता दुसरी बाजूसुद्धा तळली पाहिजे, यासाठी आता पलटवून घेऊया. मस्तच दिसतोय शेव, बाहेरून सुद्धा आता विकत आणण्याची गरज नाही. तर इथे मी पलटवून घेतलाय शेव. आता हे तळून घेऊया 1-2 मिनिट. पूर्ण बुडबुडे बंद होत आले की आता हा आपण शेव काढून घ्यायचा आहे. तर शेव तळलेला आहे, आता आपण हा काढून घेऊया. मस्तच दिसतोय. जे काही तेलामध्ये शेवाचे तुकडे राहिले असतील ते सुद्धा काढून घेऊया आणि आता याच्यामध्ये आपण मीडियम साईजचा शेव गाळून घेऊया. साच्याला मी आता मीडियम साईजची चकती लावून घेते आणि आता आपण हा सुद्धा शेव तळून घेऊया. तर हा सुद्धा मी 2च राऊंडमध्ये शेव टाकून घेतलाय तेलामध्ये. आता आपण हा पलटवून घेऊया. एक साईड आता लगेचच तळली गेली आहे, कारण तेल कडकडीत गरम झालं होतं. आता हा पलटवून घेऊया. तर बघू शकता हा सुद्धा शेव मस्त दिसतोय. तर आता हा काढून घेऊया. तर अजून थोडासा बनवूया आपण हा मीडियम साईजचा. तर आणि परत मी 2च राऊंड घालते तेलामध्ये. मस्तच. आता पुन्हा एकदा पलटवून घेऊया. दोन्ही बाजून व्यवस्थित तळून घेऊ आणि हा सुद्धा शेव आता काढून घेऊया. बघा करायला सुद्धा सोपे आहेत ना हे शेव. तर एकाच पिठापासून 3 प्रकारचे शेव आपण घरी नक्की बनवू शकतो. तुम्ही नक्की घरी बनवून बघा. तर 2 प्रकारचे शेव इथे आता तयार झालेत. आता तिसरा शेव राहिला आहे, तो म्हणजे बारीक शेव. तर आता आपण हा बारीक शेव बनवूया. बारीक शेवाची चकती साच्याला मी लावून घेतले आणि आता हा शेवसुद्धा आपण हा तेलामध्ये गाळून घेऊया. बघा मस्त दिसतोय ना हा सुद्धा शेव. तर हा बारीक शेव आहे त्यामुळे हा लगेच तळला जाईल, जास्त तळायचा नाही, नाहीतर मग तो करपला जाईल. तर लगेचच आता पलटवून घेऊया. बघा खूपच छान. तर दोन्ही साईडने व्यवस्थित तळून घेऊया आणि हा सुद्धा आता शेव आता आपण काढून घेऊ. तर तयार झाली तिथे आपले तिन्ही प्रकारचे शेव एकाच पिठापासून घरच्या घरी बनवलेत आपण हे शेव. बघा दिसायला सुद्धा छान दिसत आहेत, खायला तर अप्रतिम आहेत. हे शेवाचे प्रकार तुम्ही सुद्धा घरी नक्की बनवून बघा आणि कसे झाले ते कमेंट करून मला नक्की सांगा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.